अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथे महाविकास आघाडीने मालवणमधील शिवशिल्पाच्या अवमानाच्या विरोधात शिवाजी महाराज चौकात जोडे मारो आंदोलन केले. या आंदोलनात महाराष्ट्र सरकारच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारून निदर्शने केले. महाविकास आघाडीचे पदाधिकारी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे, ईश्वरजी बुंदेले, गजानन जाधव, आशिष शिरभाते, अरुण वानखडे, बाळासाहेब हिंगणीकर, दिलीप चव्हाण, नितेश वानखेडे आणि अन्य नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
ठिकाणी महाराष्ट्रात आपण सर्वत्र पाहत आहात, भ्रष्टाचाराचं बरबटलेलं सरकार या महाराष्ट्रात आहे आणि या महाराष्ट्राच्या महापुरुषांनासुद्धा या भ्रष्टाचाराचा रोग या बरबटलेल्या सरकारने लावलेला आहे. त्यामुळे या सरकारचा जितका निषेध करावा तितकं कमी आहे. या जे महापुरुषाच्या नावानं राजकारण करतात, ज्या महापुरुषाच्या नावानं मतं मागतात, त्याच महापुरुषांचा पुतळा अतिशय घाईघाईत आणि भ्रष्टाचार झाल्यामुळे इतका मोठा महापुरुषांचा पुतळा कोसळतो. या सरकारला त्याची थोडीशी काही लाज लज्जा वाटत नाही. असं हे निर्घृण सरकार, भ्रष्टाचारी सरकार याच्या निषेधार्थ आज शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आज अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे या सरकारवर जितका निषेध करावा तितका कमी आहे. म्हणूनच या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून दर्यापूर तालुक्याच्या वतीने या सरकारचा जोडे मारो आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करण्यात आला.
आज महाविकास आघाडीच्या वतीनं दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी दर्यापूर ST stand चौकात या सरकारच्या विरोधात एक निषेध म्हणून जोडेमारो आंदोलन केलं. या खोके सरकारनं आता आपण पाहिलं असेल की नागपूरला सभा झाली, त्याच्यामध्ये हे तिन्ही नेते होते, फडणवीस, अजित पवार आणि मिंदे, या तिघांचे भाषण झाले. तुम्ही जर ते भाषण ऐकलं असेल तर त्याच्यामध्ये फक्त त्यांनी आपली लाडकी बहीण याच्याशिवाय ते एक शब्दही बोलले नाही. आज दर्यापूर पूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्याची परिस्थिती इतकी दयनीय आहे की शेतकऱ्याच्या याच्यावर आज कोणीच काही बोललं नाही.
जो शिवाजी महाराजाचा पुतळा होता तो अतिशय निकृष्ट दर्जाचा तयार केला आणि उद्घाटन घ्यायच्या हिशोबानं घाईघाईत तो तयार केला आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजाचा तो अपमान आहे, आपला सर्वांचा अपमान आहे. असा अपमान या सरकारकडून झाला म्हणून त्याच्या निषेधार्थ हा निषेध मोर्चा निघाला.
जे शिवाजी महाराज आहे त्यांचा सिंधुदुर्गामध्ये जो पुतळा RSS सरकारने किंवा मोदी सरकारने बसवला होता तो पोकळ निघाला आणि तोच पुतळा 8 महिन्यात पडला. जसं हे सरकार बोगस आहे तसा पुतळा पण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करून शिवाजी महाराजांचा पुतळा या लोकांनी पाडला. मी तर पाडला असंच म्हणेल आणि हा महाराष्ट्राचा अपमान आहे, आमच्या आराध्य देवाचा अपमान आहे.